अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नवीन एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग म्हणजे ब्लॉग नाही आहे, खरोखर एक मनाला दुःख झालेलं आहे. आणि विषय असा आहे की मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे आणि जे बांधकाम केलं होतं ज्या दर्जाचे ज्या लोकांनी, कॉन्ट्रॅक्टदारांनी, त्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला आहे. अठरा पगड समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि खरोखर हा अस्मितेचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या. राज्य सरकारला एकच विनंती आहे, तात्काळ ह्या दोषीवरती कडक कारवाई करा. जे आरोपी असतील त्यांना अटक झाली पाहिजे. ज्यांना ह्या सरकारने ज्या ठेकेदाराला काम दिलं होतं ते काम करण्याच्या दर्जाचे होते का नव्हते त्यांचे सर्टिफिकेट चेक करायला पाहिजे. जिथे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी स्वतः येऊन त्यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं, असं पुतळा कसा काय पडू शकतो? इथून पाठीमागे आपण बघत आलोत, ऐतिहासिककालीन पुतळे उभा आहेत, बरेच पुतळे आहेत. एक पुतळा काय प मालवणमध्ये उभा केलेला नव्हता, असे बरेच पुतळे आहेत. मग कसं काय पडला पुतळा? ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. या महाराष्ट्राच्या तमाम अठरा पगड समाजाच्या भावनेचा प्रश्न आहे हा. कालच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की याच्यावर तुफान गटामध्ये राडाबाजी होते. खरोखर आपल्या सर्वांना, एक सर्व पक्षांना माझी विनंती आहे की आपण इथे ह्या ठिकाणी राजकारण करू नका. जर आपलं प्रेम छत्रपती शिवाजी महाराजांवरती जर असेल तर त्याचे सगळे एकत्र येऊन सगळी चौकशी करा, जे आरोपी असतील त्यांच्यावर कारवाईची मागणी करा. पण हे गटबाजी, राडाबाजी हे काही करू नका. कारण जसं दादांनी सांगितलं की राजकारण करायला खूप जागा आहे आणि असं चिल्लर राजकारण काय दादांनी सांगितलं की असं चिल्लर राजकारण आपण काही करत नाही आणि झालंच नाही पाहिजे अशा गोष्टी. दादांची घोंगडी बैठक सुरू होत आहेत. आता दादा प्रत्येक गावागावात जाणार आहेत, घोंगडी बैठक घेणार आहेत. तर ती पहिली घोंगडी बैठकची सुरुवात परळी वैजनाथ येथून होत आहे. आठ सप्टेंबरपासून वार रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सकाळी अकरा वाजता हलगे गार्डन येथे ही बैठक सुरू होणार आहे. मी येतोय, आपण सर्वांनी यायचं आहे. राहिली दुसरी गोष्ट, मी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्या व्हिडिओला आपण भरभरून प्रेम दिलं, असंच भरभरून प्रेम, छान छान कमेंट आपण माझ्या चॅनलवरती कराल. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, आपल्या तमाम ग्रुपमध्ये शेअर करा. एवढंच बोलतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.